यांची जयंती. सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञान सूर्याने दूर केले दीनदलितांच्या जीवनातील अंधार. त्या ज्ञान सूर्याने दूर केले दीनदलितांच्या जीवनातील अंधार. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाविषयीचे त्यांनी सांगितलेले विचार आज आज आमचे मित्र या ठिकाणी सांगत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की जीवनात शिकण्याची प्रेरणा कायम ठेवा. शिक्षणामुळे त्यांनी समाजात मोठे परिवर्तन घडवले. ते सांगायचे की शिक्षणामुळे माणसाचे जीवन अपूर्ण आहे. शिक्षणामुळे माणसाचे जीवन अपूर्ण. मुलांनो, बाबासाहेबांच्या या विचारांनी प्रेरित होऊन तुम्हीही मनापासून अभ्यास करा, नवीन गोष्टी शिका आणि मोठे स्वप्न पहा. एक दिवस तुम्हीही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिक्षणाची जाणीव असणारा समाजच प्रगती करू शकतो. त्यांनी स्वतःला शिकून आणि संघर्ष करून समाजासाठी मोठे कार्य केले. शिक्षण हेच त्यांचे खरे बळ होते. त्यांनी मुलांनो, बाबासाहेबांचे हे विचार लक्षात ठेवा आणि तुमच्या जीवन तुमच्या शिक्षणात कसूर करू नका. मन लावून अभ्यास करा, कारण शिक्षणाच्या जोरावर तुम्ही पुढे जाऊ शकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन शिक्षणाचे महत्त्व जगाला दाखवले. ते म्हणायचे, शिक्षणाशिवाय माणसाची प्रगती होऊ शकत नाही. मुलांना, बाबासाहेबांच्या या विचारांना आधारित तुम्ही मनापासून अभ्यास करा. शिक्षण हेच तुमच्या यशाचे खरे साधन आहे. त्यांच्याप्रमाणेच तुम्हीही तुमच्या स्वप्नांसाठी झगडा करा आणि यशस्वी व्हा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की जीवन प्रगती करण्यासाठी शिक्षण हेच खरे साधन आहे. शिक्षणाने त्यांनी स्वराज्यातील असमानतेशी लढा दिला आणि आपल्या संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समानतेचा अधिकार दिला. मुलांना, तुम्ही बाबासाहेबांच्या या विचारांवर मन लावून अभ्यास करा आणि तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय प्रगती होणे शक्य नाही. त्यांनी शिक्षणाच्या जीवावर समाजातील असमानता दूर करण्यासाठी मोठे कार्य केले. शिक्षण हे त्यांच्या जीवनातील मोठ मोठ सर्वात मोठे साधन आहे. शिक्षणात शिक्षणातल्या शिक्षणातल्या समाजातील स्थान मिळेल आणि तुमचे जीवन घडेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय माणूस अंधारात असतो. त्यांनी स्वतः शिक्षण घेऊन समाजातील असमानतेशी लढा दिला आणि आपल्या संविधानात समानतेचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी शिकवले की शिक्षणानेच माणूस स्वतंत्र होऊ शकतो. मुलांनो, तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांवर चालून मनापासून अभ्यास करा आणि तुम्ही तुमचे जीवन घडवा.